ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एक प्रचंड असं आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं मागणी होती ती मागील वर्षी तुटलेल्या ऊसा ऊसापासून एफ आर पी देऊन सुद्धा कारखान्यांना जो फायदा झालेला आहे त्या फायद्यातला हिस्सा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. किमान चारशे रुपयाची आमची मागणी होती आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला जेव्हा पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आम्ही रोखून धरला होता जवळपास दहा तास, त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली. शाहू महाराज त्या ठिकाणी आलेले होते, कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी मध्यस्थी केली आणि या सगळ्यांच्या मध्यस्थीमुळं असं ठरलं की ज्यांनी तीन हजारपेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत त्यांनी अजून पन्नास रुपये शेतकऱ्यांना द्यायचे आणि ज्यांनी तीन हजार रुपयेपेक्षा कमी पैसे दिलेले आहेत त्यांनी शंभर रुपये प्रति टन शेतकऱ्यांना द्यायचे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखानदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारची हमीपत्र दिलेली होती. त्या संदर्भातला प्रस्ताव ऊस दर नियंत्रण समितीच्या संमतीसाठी म्हणून अनेक कारखान्यांनी पाठवलेले आहेत, काही कारखाने अजून पाठवायचे राहिलेले आहेत. परंतु सरकारची ही जबाबदारी होती पुढाकार घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे देण्याची, परंतु सरकारने टाळाटाळ केली. दरम्यानच्या काळामध्ये मुख्यमंत्री जेव्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते तेव्हा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निदर्शनं केली, तर अक्षरशः गुन्हेगारांना वागणूक द्यावी त्या पद्धतीनं पोलिसांनी पट्ट्यानं झोडपून काढलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असते त्या त्या गुन्ह्यावर त्या गुन्ह्यासाठी आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्याची आवश्यकता नाही, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जामीन द्यावा. परंतु केवळ निदर्शनं केली त्यामुळं त्यावर त्यांच्यावर जी कलमं घातली होती त्या कलमानुसार तो गुन्हा सिद्ध झाला असता तरी सुद्धा तीन महिन्यापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकत नाही अशी कलमं होती. पण तरी सुद्धा स्वाभिमानीचे कार्यकर्ते आठ दिवस पोलीस कस्टडीमध्ये राहिले. कोर्टानंही त्यांना पोलीस कस्टडी दिली, पेशी दिली. अशा प्रकारचा.